जण शुकांना प्रणाम करतात. असं व्यक्तिमत्व असावं जीवनामध्ये की आपण आल्यानंतर एखाद्या सभेमध्ये आपलं आगमन झाल्यानंतर सर्वांनी उठून उभं राहिलं पाहिजे, असं व्यक्तिमत्व. शुकांचं वय किती आहे? अवघं सोळा वर्षाचं वय आहे आणि त्या गंगेच्या काठावर हजारो वर्षाचे ऋषीमुनी आहेत, किती वयस्कर आहेत. त्या साधू संतांमध्ये स्वतः व्यास आहेत, शुकांचे वडील सुद्धा आहेत व्यास. तर मुलगा आलाय तर स्वतः बाप उठून उभा राहिलाय, म्हणजे काय व्यक्तिमत्व असेल त्यांचं, काय विद्वत्ता असेल, काय योग्यता असेल त्यांची, काय पात्रता असेल. विचार करा की हजारो वर्षाचे ऋषीमुनी सोळा वर्षाच्या पोराचं स्वागत करतात, उठून उभे राहून जय जयकार करतात, काय सिद्धता असेल त्यांची. आणि जसं हे दृश्य पाहिलं परीक्षित यांना जाणवलं की हेच माझे योग्य सद्गुरू आहेत, म्हणून धावत जाऊन त्यांनी शुकांच्या चरणावर साष्टांग दंडवत प्रणाम केला. कारण जीवनात कधीही सद्गुरू भेटल्यानंतर दर्शन कसं घ्यावं याची एक विशिष्ट पद्धत आहे. बाकी ठिकाणी तुम्ही कसंही पाया पडा, पण गुरुच्या पाया पडण्याची एक विशिष्ट पद्धती शास्त्रानं सांगितली आहे. ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन आले, लिंग का प्रतिमा दिटी देखत खेव अंगेष्टी, लोटी जे का काठी पडली जैसी. सद्गुरू भेटल्यानंतर दर्शन कसं घ्यायचं? जसं लाकडाची काठी आडवी पडते ना, तसं काठी पडल्यासारखं आपलं शरीर असं पाड पडावं त्यांच्या चरणावर, आडवं असं पडावं काठीप्रमाणे, साष्टांग दंडवत घालावा सद्गुरूंना. सद्गुरूंचं दर्शन घेण्याची ही पद्धत शास्त्रानं सांगितलेली आहे. आणि परीक्षित यांनी त्या ठिकाणी साष्टांग दंडवत केलेला आहे. जे वडीलधारी आहेत त्यांचं दर्शन केलेला कधीही जीवनामध्ये फायदाच होत असतो. वडीलधाऱ्यांचं आपल्या घरामध्ये जे कोणी वडीलधारी म्हणजे आपले माता पिता, आजी आजोबा, चुलता चुलती जे कोणी असतील त्यांच्या पाया पडावं. कारण पाया पडल्यानंतर आपलं हे मस्तक झुकतं त्यांच्या चरणावर. आणि खास करून साधू संतांच्या दर्शनाने आपल्याला काय फायदा होतो? संतांच्या पायावर मस्तक झुकवल्याने आपल्या डोक्यावर जे काही पाप आहेत ना, ती पाप संतांच्या चरणावर गळून पडतात आणि ते संतांच्या चरणाचा स्पर्श झाल्यानंतर ती पाप सगळे जळून जातात. म्हणून कधीही साधू संत भेटल्यानंतर हा माथा त्यांच्या चरणावर झुकवायचा, हे मस्तक त्यांच्या चरणावर टेकवायचं, कारण त्यामुळे जीवनातली सगळी पाप नष्ट होत असतात. परीक्षित राजाने शुकांचं दर्शन घेऊन त्यांना बसायला आसन टाकलं, शुक आसनावर बसले आणि परीक्षित महाराजांनी हात जोडून प्रश्न केला आहे की माझा एक प्रश्न आहे, कृपया मला त्याचं उत्तर सांगा की ज्याचा मृत्यू सातवे दिवशी आहे त्या जीवाने काय करावे? खरं तर हा प्रश्न तुमचा आमचा आहे.
कारण आपल्यालाही या सातच दिवसात मरायचं आहे. म्हणून हा प्रश्न राजा परीक्षित यांचा नसून सर्व जगाचा हा प्रश्न आहे, लोकहिताचा प्रश्न आहे. जर परीक्षित महाराजांनी केवळ स्वतःसाठी विचारलं असतं ना, तर या ठिकाणी मी हा शब्द वापरला असता की माझा मृत्यू सातव्या दिवशी होणार आहे तर मी काय करू. पण त्यांनी मी शब्द न वापरता काय शब्द वापरला, ज्याचा मृत्यू सातव्या दिवशी आहे त्याने काय करावे. तेव्हा संतांना परमार्थिक प्रश्न आवडतात. शुकांचं मन प्रसन्न झालं, कारण या ठिकाणी परीक्षितीने स्वतःसाठी नाही तर जगाच्या कल्याणाच्या हेतूने प्रश्न केला आहे. म्हणून त्यांनी आनंदाने उत्तर दिले की राजन, ज्याचा मृत्यू सातव्या दिवशी आहे त्याने श्रीमद् भागवत महापुराण कथा या कथेचं सात दिवस श्रवण करावं तर मुक्ती निश्चित होते. तेव्हा राजा परीक्षित यांनी विनंती केली की तुम्हीच माझे सद्गुरू बनून मला ही कथा सांगा आणि माझ्या जीवनाचं कल्याण करा. तेव्हा शुकाचार्यांनी होकार दिलेला आहे. परीक्षित महाराजांनी त्या ठिकाणी आसन मांडून पूजा मांडलेली आहे आणि व्यासपीठावर श्रीमन महर्षी शुकाचार्य कथा प्रवक्ता म्हणून विराजमान झालेले आहेत. समोर हजारो साधक साधू संत श्रोता म्हणून बसलेले आहेत आणि मुख्य श्रोता म्हणून राजा परीक्षिती हात जोडून समोर बसलेले आहेत आणि भागवत कथेला आरंभ झालेला आहे. सर्वप्रथम शुकाचार्यांनी भगवंताचं नामस्मरण केलं. या ठिकाणी आपण शुकाचार्यांना प्रणाम करायचा आहे का भजनाच्या मार्फत. सर्वांनी टाळी वाजवायची, भजनाचा आनंद घ्यायचा आणि पाठीमागे म्हणायचं.